नमस्कार, मी प्रतिकेश पाटील. आपण पाहतात mahatalks. लोकसभा निवडणुकीला ती सुरुवात झाली आणि आपल्यासोबत आता पाहिलं तर कुलाबामध्ये दक्षिण विधानसभा अध्यक्ष Rahul Narwekar यांनी आज आपला मतदानाचा हक्क बजावला आहे.
खाना से आया, खाली वोट देने के लिए, लेकिन मुझे तकलीफ हुआ कि आपको नहीं मिला.
आपण आता त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, आता मतदानाचा हक्क बजावला आहात, सर काय सांगाल?
या ठिकाणी मी आत्ताच जाऊन मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि मी सर्व रहिवासी आणि नागरिकांना आवाहन करतो, लोकशाहीला अधिक बळकट करण्यासाठी त्यांनी इकडे मतदानाचा हक्क बजावा व कारण लोकशाही ही लोकांनी घडवलेली असते, लोकशाही ही लोकांसाठी घडलेली असते. त्यामुळे सर्व रहिवाशांनी आणि नागरिकांनी आपला हा मतदानाचा हक्क बजावणं लोकशाहीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
सर, आपण जर पाहिलात तर आता मोठ्या प्रमाणात कुलाबा आणि मलबार हिल असू दे विधानसभेमध्ये मोठ्या मतदार मतदान करण्यात पण त्यांची नावं जी आहेत ती मोठ्या गहाळ झाल्याचं आपण पाहू शकतात. या संदर्भात तुम्ही ज्यावेळेस इकडे आलात त्यावेळेस सुद्धा असाच प्रकार घडला, मग याकडे तुम्ही कसं बघता, काय सांगणार?
नाही, मला वाटतं या ठिकाणी मतदारांची यादी मोठ्या प्रमाणात डिलिशन त्याच्यात झालेलं आहे आणि हे डिलिशन सायंटिफिकली किंवा अगदी ॲक्युरेटली झालं नसल्यामुळे बऱ्याचशा मतदारांचं नाव हे गहाळ झालेलं दिसून येत आहे. बऱ्याचशा मतदारांचं नाव हे यादीत दिसून येत नाही आहे. तर या संदर्भात मला वाटतं आम्ही आत्ताच अधिकाऱ्यांबरोबर बोललो आहे, ज्यांचं DS form भरून मतदान करता येतं अशा लोकांचं आपण करून घेत आहोत, परंतु ज्यांचं करता येत नाही आहे त्यांना मी आवाहन करीन की यापुढे आता विधानसभेची पण निवडणूक येईल, त्यावेळेला आपण प्रारूप यादी पहिलीच तपासून 2 महिने आधी तपासून आपलं नाव नसेल तर ते परत नोंदवून घ्यावं.
सर, आता आपण पाहिलात तर महाविकास आता मोठ्या प्रमाणात मलबार कुलाब्याला लोक मोठ्या मतदान करायला उतरत आहेत, मग तुम्हाला काय वाटतं की यावेळेस महायुतीत जास्त पारड्यात मतं पडतील का, कसं बघतात काय?
मला वाटतं हे वाढलेलं मतदान निश्चितपणे महायुतीसाठी पोषक आहे आणि महायुतीतील आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून हे मतदान वाढलेलं दिसून येत आहे.